दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर लोणी काळभोर, तालुका हवेली पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक अवैध धंदे जोमात सुरू असल्याचं स्पष्ट चित्र समोर आले. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून अवैध धंद्यांवर कडक कारवाई सुरू आहे असे दावे केले जात असले तरी स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होते. स्थानिकांचं म्हणणं आहे की पोलीस ठाण्याचे कारभारी रजेवर असल्याचा फायदा घेत काही जण हटक्यांच्या आशीर्वादाने अवैध धंदे उघडपणे चालवत आहेत. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सर्व अवैध व्यव अवैध व्यवसायांवर कठोर कारवाईचे आदेश दिलेले असतानाही स्थानिक पोलीस प्रशासन या आदेशाला केराची टोपली दाखवत असल्याचे नागरिकांचे मत आहे. गेल्या पाच दिवसांपासून लोणी स्टेशन परिसरातील प्राजक्ता पेट्रोल पंपासमोर व वैष्णवी एंटरप्रायजेसच्या पाठीमागील बाजूला ताडी व गांजाच्या विक्रीबाबत वारंवार बातम्या प्रसिद्ध होत आहेत. मात्र आजपर्यंत कोणतीही ठोस कारवाई झाल्याची माहिती मिळालेली नाही. स्थानिकांनी दररोज सुरू असलेल्या धंद्याचे व्हिडिओ पुरावे म्हणून जतन केले असून रोज ते व्हिडिओ आमच्याकडे पाठवले जात आहेत. याबाबत लवकरच पुणे पोलीस आयुक्तांची भेट घेऊन हे सर्व चित्र स्पष्ट केले जाणार आहे. त्याचबरोबर थेऊर हद्दीतील वृंदावन गार्डन परिसरातील कांबळे वस्ती येथे खुलेआम ताडी विक्री सुरू असल्याचे नागरिकांकडून सांगितले जात आहे. याशिवाय अचलेश्वर महादेव मंदिराजवळील ओढ्याच्या पुलालगत असलेल्या पहिल्या खोलीत चिमणी पाखरू नावाने ओळखला जाणारा अवैध जुगार सुरू असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली आहे. गेल्या काही दिवसांपासून अनेक वृत्तमाध्यमांनी या संदर्भात वारंवार बातम्या प्रसिद्ध केल्या असल्या तरीही अवैध धंद्यांवर कारवाई न झाल्याने नागरिकांचा रोष वाढला आहे. स्थानिकांचा प्रश्न सरळ आहे की जेव्हा सर्वकाही खुलेआम सुरू आहे तेव्हा पोलीस प्रशासन डोळे झाकून का बसले आहेत? नागरिकांचा ठाम आग्रह आहे की संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करावी, अवैध धंद्यांवर तात्काळ कारवाई व्हावी आणि निष्काळजी पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. दिवाळीच्या प्रकाशाच्या सणात लोणी काळभोर परिसरात पोलीस प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे वाढणारा अवैधतेचा अंधार नागरिकांसाठी गंभीर चिंता निर्माण करत आहे. पुण्याहून ज्योती गायकवाड यांच्यासह गौतम भंडारे, बंडखोर न्यूज.